चाल्लक सेठी जातक. एकदा एका मोठ्या शहरात चाल्लक नावाचा सेठ राहत होता. तो जगातील सर्वात श्रीमंत माणसांपैकी एक होता. घरात सोनं, चांदी, हिरे, रत्ने सर्व काही होतं. पण तरीही त्याचा लोभ कधीच संपत नव्हता. तो आपल्या घरच्यांनाही चांगलं अन्न देत नसे, काम करणाऱ्यांना वेतन देताना त्रास देत असे आणि गरिबांना मदत करणं तर दूरची गोष्ट होती. त्याची पत्नी वारंवार म्हणायची, सेठजी, आपल्याकडे खूप आहे. थोडंसं दान दिलं तर पुण्य होईल. पण चाल्लक सेठ म्हणायचा, हा सगळा पैसा मी कमावला आहे. फुकट दिला तर संपेलच ना. ते ऐकून घरातले सगळे दुःखी होत. दिवसेंदिवस तो अधिकच कंजूष आणि कठोर होत गेला. एका दिवशी एका दीन गरीब तरुण त्याच्या दारात आला. त्याने नम्रपणे विचारलं, सेठजी, काही अन्न मिळेल का? तीन दिवसांपासून उपाशी आहे. सेठ जोरात ओरडला, इथून निघून जा. माझं अन्न उगाचच वाटत नाही. पत्नीने हळूच विचारलं, थोडंसं अन्न देऊया का? सेठ चिडून म्हणाला, नाही. एकदाच दिलं तर रोज मागायला येतील. तो तरुण शांतपणे निघून गेला. काही दिवसांनी चाल्लक सेठाला ज्वराने घेरलं. तो अंथरुणाला खिळून राहिला. सगळा पैसा, संपत्ती, डॉक्टर, काही उपयोग झाला नाही. एके दिवशी त्याने बायकोला बोलावलं आणि शेवटी रडत म्हणाला, मी आयुष्यभर फक्त पैसा जमवला. पण आज कुणीही माझं दुःख समजून घेत नाही. मी एकटा आहे. तेव्हा पत्नी म्हणाली, सेठजी, आपण जर इतरांसोबत वाटून खाल्लं असतं तर आज सगळे आपल्यासाठी प्रार्थना करत असते. सेठ पश्चात्तापाने रडला. पण वेळ निघून गेली होती.
चाल्लक सेठाचे जीवन लोभात गेले आणि एकटेपणात संपलं. त्याच्या मृत्यूनंतर लोक म्हणाले, जो फक्त स्वतःसाठी जगतो त्याला शेवटी स्वतःलाच जबाबदार ठरावं लागतं. ही कथा सांगते, लोभाचा शेवट नेहमी शोकांत असतो, पण सज्जनतेने जगल्यास समाधान मिळतं.